किंवा हंडा मोर्चा, थाळीनाथ, परंतु आता बुलढाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याने NAGIN डान्स करून एक वेगळेच आंदोलनाचे वळण दिलेले आहे. गेल्या अनेक दिवसापासून शेगावमधील शिवाजी चौक ते रेल्वे स्थानकापर्यंत रस्त्यालगत फुटपाथवर टाईल बसवण्याच्या कामाला दोन वर्षापासून विलंब होत आहे. याकडे अधिकाऱ्यांचं लक्ष वेधावे, अधिकाऱ्यांनी या कामावर लक्ष घालावे, याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांसमोर चक्क NAGIN डान्स केला. नुसतं NAGIN डान्स केलाच नाही तर NAGIN डान्स त्यांना करून देखील दाखवला. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्या लवकरात लवकर मान्य व्हाव्या याकरिता हे आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सचिव अमित जाधव यांनी प्रवेश करून गांधीगिरी केली व शेगाववासियांना होत असलेल्या त्रासाबाबत अधिकाऱ्यांना जाब देखील विचारला. उपस्थित सर्व अधिकाऱ्यांसमोर सर्व सर्व पदाधिकाऱ्यांनी NAGIN डान्स देखील केला. हा डान्स पाहून अधिकारी देखील निश्चित भांबवले असतील, परंतु यानंतर अधिकाऱ्यांनी काम केलं हे अधिकच बरं होईल. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सचिव अमित जाधव यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे भूषण दाभाडे, सागर दिंडोकर, संतोष सानप, गणेश जाधव, मोहम्मद शेख ताहेर, आशा पहुरकर इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आज शेगाव आराखड्याची इथे मीटिंग होती एस डी ओ साहेबासोबत. इथे जे उच्चायुक्त आहे बांधकामाचे थोटांगे साहेब ते आले होते आणि शेगाव विकास आराखड्यासंदर्भात आम्ही वेळोवेळी त्यांना सूचना केल्या. स्थानिक स्टेशन ते शिवाजी चौकापर्यंत एका फुटपाथवर टाईल्स नाही आहे. आमच्या या भागातील छत्रपती शिवाजी महाराज मार्केटमधील सर्व बांधवांची, दुकानदारांची वेळोवेळी पाठपुरावा होता, परंतु तिच्यावर शासनाने कोणती दखल घेतली नाही आणि गेल्या दोन वर्षापासून तिथे टाईल्ससुद्धा लावल्या नाही आहेत. बसस्टँडसमोर एक जो मोठा गड्डा आहे तोही तसाच आहे, त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही बऱ्याचदा निवेदन दिले. शेवटी निवेदनाला कंटाळून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याचे आमचे सहकारी यांच्या वतीने आम्ही आज त्यांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत केलं आणि हा जो बुजोर शासन आहे, निर्गठ्ठ झालेलं शासन आहे, त्या शासनासमोर आम्ही सर्वांनी आज NAGIN डान्स केला. NAGIN डान्स याच्यासाठी की हा उपहासात्मक डान्स आहे की शासन आता जरी जर जागे झाले नाही तर यानंतर आम्ही नागिनचं रूपांतर तांडवामध्ये करून या येणाऱ्या शेगाव विकास आराखड्याच्या मीटिंगमध्ये ते आम्ही करू, त्यांना आम्ही असं सांगितलेलं आहे.